मित्रांनो, मी Vishal Jagtap, junior agronomist, Kan Biosys Pune. आपण आज द्राक्ष बागेतील एप्रिल छाटणीच्या 70 ते 120 दिवसाच्या नियोजनाबद्दल माहिती पाहणार आहोत. बागा आता शेवटच्या टप्प्यात आहेत, म्हणजेच काडी मॅच्युरिटी किंवा काडी पक्वतेच्या अवस्थेत द्राक्ष बागा आहेत. तर या कालावधीत द्राक्ष बागांना फॉस्फरस, पोटॅश, मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारख्या अन्नद्रव्याची गरज असते. तर ही अन्नद्रव्ये अपटेक करण्यासाठी किंवा चांगल्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी आपण कॅन बायोसिसचे TB2 एकरी 500 मिली खतासोबत वापर करू शकतो. 0-0-50 हे खत एकरी 5 किलो या प्रमाणात 2 ते 3 वेळा आपण या बागेच्या शेवटच्या टप्प्यास देणे आवश्यक असते. यासोबतच कॅन बायोसिसचे TB2 500 milli एकरी या प्रमाणात दिल्यास आपल्याला चांगला रिझल्ट मिळून येतो. तसेच आता सध्या पावसाचे वातावरण चालू आहे. या वातावरणात आर्द्रता वाढलेली आहे. आर्द्रता वाढल्यामुळे डावणी आणि जे बुरशीजन्य करपा आणि जीवाणूजन्य करपा याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येईल. ह्या प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून कॅनबायोसिसचे सुडो 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी अधिक मिलॅस्टिन 2.5 मिली प्रति लिटर पाणी याचा फवारणीतून वापर केल्यास आपण प्रतिबंधात्मक पद्धतीने या रोगांचे व्यवस्थापन करू शकतो. धन्यवाद.